येळकोट जय मल्हार, खंडोबाच्या नावाने चांग भलं.
जय मल्हार, खंडोबाच्या नावाने सांग भलं.
खंडोबाचं. तर आज खंडोबाच्या नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि आम्ही बरोबर नवरात्राच्या दिवशीच खंडोबाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. सो आजचा दिवस खूप भारी आहे.
आता गुरुजींनी सांगितलं एक प्रदक्षिणा मारायची आणि मग ओटीतला नारळ काढायचा.
काढायचं. बापरे, कसं दिसतं बघ मस्त महालक्ष्मीचं, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं अंबाबाईचं मंदिर. पहिले होतं ते सगळं पिवळं पिवळं होतं, हे सगळं गुलाबी गुलाबी.
हम्म.
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, मागे तुम्हाला अंधार वाटत असेल तर तुम्हाला वाटेल की रात्रीचे दिवा रात्रीचा वेळ आणि सकाळी गुड मॉर्निंग का म्हणते, पण गुड मॉर्निंगच आहे. सकाळचे अजून सव्वा चार साडेचार झालेले असतील मे बी. टाईम दाखवते, टाईम कधी वाजले म्हणजे कळेल. चार वाजून बावन्न मिनटं, पाच पाच वाजले पाच वाजले. आणि आता एवढी नटून थटून वगैरे कुठे जाते आहे, तर आता नवीन नवीन लग्न झालेलं आहे, तर आपल्याला जायचं आहे आता देवीच्या दर्शनाला. कुलस्वामिनी जी आहे ना, तिच्या दर्शनाला. तर इथली कुलस्वामिनी म्हणजे डोळ्यांकडची कुलस्वामिनी आहे महालक्ष्मी देवी कोल्हापूरची. तर आम्ही आता चाललेलो आहे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी. येताना पालीचा खंडोबा करणार आहे आणि ज्योतिबा, अशी तीन ठिकाणं आहे आमची ठरलेली. सो छान तयारी केलेली बघा मी अशी दिसती आज. Let's go. So आम्ही पहिल्या ठिकाणी आलो आहे, हे आहे खंडोबा देवस्थान, शिरढोण, सातारा तालुक्यातलं. कारण प्रतीकचे आई बाबा साताऱ्याचे इथले ना. म्हणजे बघ पाणी बघ किती मस्त आहे. त्यांचं हे ग्रामदैवत आहे, त्यांना इथे जावंच लागतं. पहिल्या ठिकाणी आलो आता. पावसाळ्यात किती मस्त वाटत असेल इथे.
पाया पडा जोडून, तुम्ही पडला का पाया?
हो. दररोज मंदिरात पूजा करणं, स्वच्छता ठेवणं, हे ते काम करतात तिकडे. समई लावणं.
जाऊ दे, ते बोलता बोल.
खडकाच्या आतमध्ये बघितलं कसा?
हो झाला.
चर्चा झाली.
अरे बापरे. चला आता नेक्स्ट आलेलो आहोत आम्ही पालच्या खंडोबाला. पाली का पाल आहे?
पाल पालचा पाल.
पाली पाली का पाल?
पालचा ना, मग बरोबर बोलले ना मी पहिले. चल.
आमच्या कोल्हापूरचे देवी पोहोचले. म्हणजे हा पालचा खंडोबा आहे, पण नारळाचे भंडारच मारतात.
ओ बापरे, किती जवळून जात आहे ग.
पावसाचं
हे प्रतीक मागे बघ, सगळं मस्त पिवळं पिवळं. ओ या, या. एकदम जवळून जात.
नारळाचा.
नावानं चांग भलं.
नावाने चांग भलं. येळकोट येळकोट जय मल्हार, खंडोबाच्या नावाने चांग भलं.
जय मल्हार, खंडोबाच्या नावाने सांग भलं.
फक्त एवढं बोलायचं असतं ना, येळकोट येळकोट खंडोबाच्या नावाने चांगलं,
खंडोबाच्या नावाने चांग भलं.
चला.
येळकोट जय मल्हार.
बापरे कसं दिसतं बघ. सो आता ना आम्ही मंदिरात जाऊन आलो, दर्शन वगैरे घेऊन आलो. आता तुम्हाला मी मंदिर दाखवते. पहिले मी पूर्ण दर्शन घेऊन घेते.
आज खंडोबाचं नवरात्र आहे म्हणून आज एवढं छान सगळं सजवलं.
चल एक एक दाखव असं. जेजुरी पण अशीच असेल आहे ना?
हा, माहिती नाही बाबा, काहीतरी मोठा असेल पण ते ठीक आहे.
नाही, जेजुरीच्या खूप मोठ्या मोठ्या पाय.
खाली बघ, खाली बघ.
ओ बापरे, जेजुरीच्या ना खूप मोठ्या मोठ्या पायऱ्या आहे बरं का. असे असे वर पाय करून करून चालावं लागतं.
हम्म. आता व्हिडिओ चालू आहे बोली.
मग चालतं ना
तू काय दाखवायचं तुला नक्की? मंदिर दाखवायचं ना?
मंदिर. हा,
मग मध्ये मध्ये असं खाली आलंय.
सगळं खालचं पण दाखवायचं आहे ना ते हळदीचं झालेलं.
अच्छा अच्छा, ओके ओके, हे काय?
आणि दिसणार तर काही नसतंय कासं वगैरे, पण दाखवा तर हे लागेल ना.
ओके.
ते बिचारे किती झाडं लागत असेल दिवसभरात त्यांना,
मग काय, तरी पण ते
होणारच ते परत परत.
हम्म, तेच ना. येळकोट येळकोट जय मल्हार खंडोबाच्या नावाने.
सो गाईज, आज आहे ना दोन तारीख आहे, दोन डिसेंबर, आणि आज चंपाषष्ठीपर्यंत नवरात्र असतं ना खंडोबाचं. तर आज खंडोबाच्या नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि आम्ही बरोबर नवरात्राच्या दिवशीच खंडोबाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे.
हम्म.
सो आजचा दिवस खूप भारी आहे. त्यामुळे ते छान सजवलं वगैरे पण आहे त्यांनी, मस्त असं लिहिलेलं आहे. आणि आता मी जे तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओ दाखवला ना, तर इथपर्यंतच यावं लागतं. खंडोबा म्हणजे पण महादेव ना, जेव्हा पूर्ण प्रदक्षिणा नसते, इथून पाऊण प्रदक्षिणा घ्यायची आणि रिटर्न.
हो.
कसे दिसतंय बा आम्ही. चालायचं. हां, तू फोटो काढ त्याच्यात. आई बघा या आई बाबा. झालं, मस्त मंदिर दाखवलं.
Very good.
चलो मस्त.
ओके.
आता हे काय घरी घेऊन जायचंय ना? इकडे बघा, तो फोटो काढतोय तुमचा, नीट बसा.
तरी काढला ते नंतर.
आता काढा, आता काढ रे,
हे काढ, कुंकू लागलं इथं.
लागू दे ना सगळे. सो गाईज, आता आहे ना आमचं पहिले मस्त पालीचा खंडोबा झाला आणि खंडोबाची इथे झालं. आता आम्ही आलेलो आहे कोल्हापूरला, कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. मध्ये एंट्री म्हणजे व्हिडिओ शूट करायला परमिशन नाही आहे म्हणून बाहेरचं मी तुम्हाला वातावरण दाखवते. आता आम्ही जस्ट दर्शन घेऊन आलेलो आहे. हे बघा, हे आहे मस्त महालक्ष्मीचं, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं अंबाबाईचं मंदिर. आम्ही आत्ता इकडनं बाहेर आलो आणि घुसताना आम्ही असे इकडनं घुसलो.
अजून एक आहे.
सो गाईज, तुम्हाला ना मंदिर दाखवलं आणि मंदिरात तर एंट्री नव्हती मोबाईलला, पण बाहेर खूप छान असे मस्त स्क्रीनवर आहे ना देवी दिसते. म्हटलं मग तुम्हाला दाखवून देऊ सगळ्यांना. हे बघा, आत्ताच देवीची ना मस्त अशा शृंगार वगैरे झालेला आहे, त्याच्यामुळे मग अशी आम्ही आलो ना तेव्हा चालूच होता, मस्त साडी नेसवली होती आणि वगैरे शृंगार चालू होता. हे बघा, इथे जायचं ना कोकणात जाताना असंच रस्ते घाट घाट असायचे.
हो.
चलो थांब, पुढे बघ.
ज्योतिबाच्या नावाने,
सो गाईज, आता ना नेक्स्ट आणि फोर्थ स्टेशन, लास्ट स्टेशन आहे ज्योतिबा.
ज्योतिबाच्या नावाने चांग बोल.
सगळं गुलाबी गुलाबी आता इथे. पहिले होतं तर सगळं पिवळं पिवळं होतं, इथे सगळं गुलाबी गुलाबी.
हम्म. ज्योतिबा म्हणजे गुलाल.
येस, हे बघ खाली बघ, कंडा किडा आहे. भारी.
आता गुरुजींनी सांगितलं की एक प्रदक्षिणा मारायची आणि मग ओटीतला नारळ काढायचा असं.
काढायचं सगळं गुलाबी गुलाबी मगाशी होता, येल्लो येल्लो.
कारण मगाशी होता पालचा खंडोबा, आता आहे ज्योतिबाचा खंडोबा.
ज्योतिबा. थोडक्यात सगळे शंकराचेच रूप असतात, फक्त वेगवेगळे नावं आणि वेगवेगळे रूप आहे.
हां, बरोबर. जसं पालच्या खंडोबाला आपण पाऊन प्रदक्षिणा मारली होती, बरोबर. पण इथे आपल्याला असं काही नाही, इथे पूर्ण मारू शकतो आपण प्रदक्षिणा.
पूर्ण मारायचं. सो गाईज, माझ्या लग्नाचे हे व्हिडिओ जे आहे सिरीज चालू आहे की की मागोमागे एक मी सगळे व्हिडिओ अपलोड करणारच आहेत आणि जे जे व्हिडिओ अपलोड केलेले सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. तर तुम्ही जर ते व्हिडिओ नसतील बघितले तर ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा डिस्क्रिप्शन ओपन करून. सो आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता उद्या सकाळी आठ वाजेला. आणि आता आजपासून ब्रेक घेणार नाही, रोज एक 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 व्हिडिओ अपलोड होणारच आहे, कारण तुम्ही पण उत्सुक आहात ना माझ्या लग्नाच्या व्हिडिओची सिरीज बघण्यासाठी. सो स्टे ट्यून आणि thank you so much for watching.